जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे 3 दिवसीय कृषी प्रदर्शन चालू असून या कृषी प्रदर्शनामध्ये 250 स्टॉल लावण्यात आले. त्या स्टॉलमध्ये विविध झाडे, फळे, तरकारी, भाज्या अशा विविध प्रकारच्या फळांच्या जाती पाहायला मिळाल्या. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये कमी खर्चामध्ये कसे उत्पन्न घेता येईल याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आले. तालुक्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, मुळशी, नगर, कोल्हापूर, सांगली या भागातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली. 8 फेब्रुवारी 2024ला चालू झालेले प्रदर्शन 11 फेब्रुवारी 2024 पर्यंत चालू राहणार आहे. तरी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. या प्रदर्शन परिसरात खवय्यांची पण झुंबड उडाल्याचं बघायला मिळालंय. वेगवेगळे पदार्थ, त्यामध्ये मासे, मटण भाकरी, ठेचा, लोणचं, पापड, शेवई, सोलकढी, दिवाळी फराळ असे विविध प्रकारचे पदार्थ या ठिकाणी होते आणि खवय्यांनी याचा आनंद लुटला. शेतकऱ्यांनी कृषी प्रदर्शनात मार्गदर्शन घेतलंय.
या कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे ग्रामोन्नती मंडळाने जे काही कृषी प्रदर्शन भरवले ते अतिशय उत्कृष्ट असं आहे. सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं जे शेतीविषयक ज्ञान आहे ते या ठिकाणी मिळेल. परंतु या ठिकाणी जरा मार्गदर्शनाचा अभाव आहे थोडासा. मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे शेतकऱ्यांना. ते मार्गदर्शन जर केलं तर शेतकऱ्यांना अतिशय तो चांगल्या प्रकारचं ज्ञान इथं मिळेल आणि केलेलं त्यांचं हे जे काम आहे हे अतिशय उत्कृष्ट आहे. प्रतिवर्षी हे या ठिकाणी कृषी प्रदर्शन मोठ्या प्रमाणात भरवतात. त्याहीपेक्षा ह्या वर्षी जवळजवळ त्यांनी काहीतरी 80 एकरमध्ये हे प्रदर्शन भरवलेलं आहे. तर अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे त्यांचं.
आहे सोलकढी.
सोलकढीचे फायदे सांगा ना काय?
सोलकढीचे फायदे असे आहे की पित्तनाशक आहे आणि नारळाच्या दुधापासून आणि कोकमपासून बनवले जाते.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
माझ्याकडे सर्व प्रकारचे उन्हाळी वाळवणं, लोणची, पापड मिळतात. माझं लोणचं 7 ते 8 देशांमध्ये बाहेर जात आहे. माझी खासियत आहे लोणच्याची. मी लिंबाचं लोणचं कडवट जर तुरट कडवटपणा असतो त्याला मी जामच्या टाईपमध्ये करते. माझा मुरंबा, कैरीचा मुरंबाही खूप फेमस आहे. माझ्याकडं रताळ्याचे पापड आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले सांडगे, बुबडी, सारणाच्या पुऱ्या की ज्या आता लुप्त होत चाललेल्या आहेत.
तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 77579579.
पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका नारायणगाव यांच्या अंतर्गत डेअरी डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आपण हा स्टॉल उभा केलेला आहे. दुग्धजन्य पदार्थ निर्मिती कशा पद्धतीने करावी किंवा दुग्धजन्य पदार्थ कसे तयार केले जातात, ती करत असताना कोणती काळजी घ्यावी, त्याची विक्री व्यवस्थापन कसे करावे याविषयी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक व्हावे यासाठी आपण हा एक छोटासा स्टॉल उभा केलेला आहे.
तुमचं ताक का घ्यायचं आम्ही?
यामध्ये ताकाचं महत्त्व जर आपण पाहिलं तर ताक हे शरीराला शीतलता देणारं आहे आणि कॉलेजमध्ये आपण जेव्हा विद्यार्थ्याकडून ताक बनवून घेतो तेव्हा म्हणजे पूर्णपणे हायजीन पाळलं जातं, कोणत्याही प्रकारे भेसळ केली जात नाही. त्याचबरोबरीने या ताकामध्ये आपण कोथिंबीर, पुदिना आले अशा विविध प्रकारच्या ज्या झाडे आहेत किंवा भाजीपाला आहे याचाही वापर केलेला आहे, जेणेकरून तो लोकांच्या शरीरामध्ये जाणं आवश्यक आहे. त्यामुळे या रणरणत्या उन्हामध्ये त्यांच्या शरीराला शीतलता मिळावी यासाठी हा एक छोटासा प्रयत्न ग्रामोन्नती मंडळाअंतर्गत असलेल्या पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका याच्यामार्फत केलेला आहे. अवश्य सर्वांनी एकदा या स्टॉलला भेट द्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव मार्फत भव्य असं ग्लोबल कृषी प्रदर्शन सुरुवात झालेली आहे. या प्रदर्शनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आपण पाहू शकता की कृषी प्रदर्शनमध्ये प्रामुख्याने पीक प्रात्यक्षिकांचे वेगवेगळे तंत्रज्ञान आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. याच्यामध्ये कांदा असेल, बटाटा असेल, त्यानंतर गहू, हरभरा इत्यादी पिकं आहेत. त्याचबरोबर इतर मका असेल, पोषणबाग असेल, याच्यावर तंत्रज्ञान आधारित वेगवेगळी पिकांचं प्रात्यक्षिक आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचबरोबर नैसर्गिक शेती असेल, प्राकृतिक शेतीचे प्रात्यक्षिक आपण शेतकरी या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी भेट देत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या खतं असतील, औषधं असतील, इतर नामांकित शेतीशी निगडीत कंपन्या आहेत, त्या जवळजवळ 200 ते 250 स्टॉल आपण या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. आज तिसऱ्या दिवशी शेतकरी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भेट देत आहेत आणि आपलं तंत्रज्ञान जे आहे, कृषीशी निगडीत तंत्रज्ञान जे आहे ते समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आजचा उद्याचा हा शेवटचा दिवस आहे. उद्या पण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी भाग घेऊन आपलं कृषीशी आधारित तंत्रज्ञान जे आहे ते या ठिकाणी पाहावं आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्यांनी अवश्य त्या ठिकाणी आमूलाग्र बदल करावा, असं आव्हान आज मी या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राचा नारायणगावचा प्रमुख या नात्याने या ठिकाणी आव्हान करतो.
मनीषा नामदेव बोराडे. आम्ही मावळ तालुक्यातील तळेगाव येथील नानवली गावातून आलेलो आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये म्हणजे आपल्या गावातील पण जे पीक घेतो आणि इथं म्हणजे कृषी प्रदर्शनामध्ये जे पीक घेतलेलं आहे त्यामध्ये खूप फरक आहे. पण ते पाहून खूप छान वाटते. म्हणजे खरंच पिकाला म्हणजे भरपूर म्हणजे पिकाला म्हणजे भरघोस आलेला आहे.
आता तुम्ही हे घरीसुद्धा करू शकता, मग तुमचा काय विचार आहे?
हो.
घरी अशा भाज्या वगैरे करू शकता तुम्ही?
हो, करू शकतो नाही. कुंड्यात म्हणजे जागा पण कमी लागते कुंड्यांचं करण्यासाठी. म्हणजे शेतीत न करता घरी म्हणजे थोड्या याच्यामध्ये जास्त हे होऊ शकतं.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तात्रय नेटके, नारायणगाव. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.